दि न्यू इंग्लिश स्कूलमध्ये रस्ता सुरक्षा जनजागृती उपक्रम. प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या वतीनं राबवण्यात आला कार्यक्रम. 100 दिवस 100 शाळा मोहिमेअंतर्गत रस्ता सुरक्षा प्रतिज्ञाद्वारे उपक्रमाची सांगता.
चंदगड तालुक्यातील दि न्यू इंग्लिश स्कूल चंदगड येथे प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या वतीने रस्ता सुरक्षा जनजागृती अभियान अंतर्गत प्रभावी कार्यक्रम संपन्न झाला. विद्यार्थ्यांमध्ये वाहतूक नियमांचे महत्त्व रुजवण्यासाठी आयोजित या उपक्रमाला विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या कार्यक्रमात प्रमुख मार्गदर्शक अधिकारी प्रिया पाटील यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत अपघात कमी करण्यासाठी वाहतूक नियमांचे पालन, सिग्नलचे महत्त्व, वेगावर नियंत्रण, हेल्मेट आणि सीट बेल्टचा वापर याबाबत सखोल माहिती दिली. त्यांनी विद्यार्थ्यांच्या शंकांचे समाधान करत वैज्ञानिक दृष्टिकोनातून नियमांचे महत्त्व पटवून दिले. 100 दिवस 100 शाळा या मोहिमेअंतर्गत परिवहन विभागाचे प्रतिनिधी राजेंद्र किरमटे यांनी सुरक्षित वाहतुकीबाबत मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व विद्यार्थ्यांनी रस्ता सुरक्षा प्रतिज्ञा घेत सुरक्षित वाहतूक पद्धतीचे पालन करण्याचा निर्धार केला. या उपक्रमास उपप्राचार्य VN Kamble, शालेय परिवहन समितीचे अध्यक्ष JG Patil, ज्येष्ठ अध्यापक VK Gawade, TV Khandale, Prakash Patil, Sachin Patil, Omkar Patil यांची उपस्थिती होती. सूत्रसंचालन संजय साबळे तर आभार प्रदर्शन शरद हदगल यांनी केले. हा उपक्रम विद्यार्थ्यांमध्ये सुरक्षित वाहतुकीची संस्कृती रुजवण्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरला, असे मत शिक्षक व पालकांनी व्यक्त केले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.